मी आपल्याला नम्रपणे या ठिकाणी निवेदन करेन की माननीय मुख्यमंत्र्यांनी शास्त्रीनगरसारख्या विभागामध्ये त्या ठिकाणी एखादं आरोग्य केंद्र असावं, त्याचबरोबर त्या विभागातील नागरिकांना खुलं वातावरणामध्ये बसण्यासाठी जागा मिळावी म्हणून ज्येष्ठ नागरिक कट्टा असावा, अशा प्रकारची विनंती माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडं मी केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी विशेष निधी म्हणून दोन अडीच कोटी त्या ठिकाणी दिले आणि एक चांगल्या प्रकारचं आरोग्य केंद्र त्या विभागामध्ये करण्यासंबंधीच्या सूचना केल्या आणि त्या पद्धतीनं ठाणे महापालिकेच्या प्रशासनाने सर्व प्रोसिजर करून त्या ठिकाणी वर्क ऑर्डरसुद्धा देण्यात आली. अशी वर्क ऑर्डर दिलेली असताना निवडणुकीच्या आचारसंहितेमुळं आम्हाला त्या ठिकाणी काम चालू करता आलं नाही, परंतु आताच पुढच्या आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्या ठिकाणी काम चालू करणार होतो. पण त्यामध्येच निश्चितच त्या मोकळ्या जागेवरती आता काल परवामध्ये तीन चार गाळे करण्याचं काम काही स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी केलं आणि म्हणून हे काम प्रशासक वास्तविक पाहता ही तक्रार माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे ताबडतोब करावायची होती, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे मला त्यांच्यापर्यंत जाऊन ही तक्रार करता आली नाही. तरीसुद्धा निश्चितच आम्ही गेल्या येत्या सोमवारी किंवा म्हणून मंगळवारी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हे निदर्शनास आणणार आहोत की अशा प्रकारची प्रवृत्ती अशा भागामध्ये सरकारी जागेवरती या ठिकाणी सार्वजनिक हिताचं काम होत असताना सार्वजनिक हित बाजूला ठेवून स्वहिताच्या कामासाठी जर कोणी अशा प्रकारे काम करत असेल तर त्यांच्यावरती त्या बांधकामावर कारवाई आणि त्या व्यक्तीवर कुठल्याही प्रकारची कडक कार्यवाही व्हावी अशा प्रकारची माननीय माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडं आम्ही सोमवारी मंगळवारी करणार आहोत. तत्पूर्वी ठाणे महापालिकेचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, अतिक्रमण विभागाचे प्रमुख, सहाय्यक आयुक्त या सर्वांच्या निदर्शनास या सर्व गोष्टी आणल्यात, तरीसुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई न होता त्या ठिकाणी तीन गाळे आज तयार दिसत आहेत. भविष्यात गाळे करण्याची त्यांची तयारी आहे. तर या सगळ्या गोष्टीला आळा बसला पाहिजे, झालेलं बांधकाम तोडलं पाहिजे आणि ज्यांनी बांधकाम केलं त्यांच्यावर कडक कार्यवाही व्हायला पाहिजे अशी माझी मागणी आहे.